लाडक्या बहिणीचे साडेसात हजार रुपये आले लाडक्या भावाच्या खात्यावर. लाडक्या भावाने प्रामाणिकपणे केले प्रशासनाला परत. शासनाने मोठा गाजावाजा करून अंमलात आणलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे चुकीने लाडक्या भावाच्या खात्यावर आले, परंतु लाडक्या भावाने त्याची माहिती प्रशासनाला देऊन सदरील पैसे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता परत केलेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील लाखो महिलांनी अर्ज केले होते, त्यामुळे प्रशासनाने देखील घाई गडबडीत लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा केलेत. परंतु जालन्यात एका लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होण्याऐवजी अनावधानाने जालना तालुक्यातील सोमनाथ जळगाव येथील विलास एकनाथ भुतेकर या लाडक्या भावाच्या खात्यावर पैसे जमा झाले. लाडक्या भावाला लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येताच त्यांनी चौकशी करून लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य संतोष ढेंगळे यांच्या मदतीने महिला व बालकल्याण विभागाला संपर्क साधला. त्यांनी आज त्यांच्या खात्यावर आलेले पैसे प्रामाणिकपणे प्रशासनाला परत केलेत.
डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मॅसेज आला साडेसात हजार रुपयाचा. तर मग मी ते बँकेत जाऊन चौकशी केली असता ते लाडक्या बहिणीचे पैसे आले म्हणून मग स- बँकेत गेल्यावर समजले. मग मी नंतर ते अं, मानेगावचे लाडक्या बहिणीचे सदस्य संतोष ढेंगळे यांचे संपर्क साधला आणि त्यांना म्हणलं असं असं झालं. ते म्हणले ठीक आहे, आपण कलेक्टर ऑफिसला पैसे जमा करून टाकू. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अं, आणि मी स्वतःहून आज रोजी आम्ही कलेक्टर ऑफिसला ते पैसे परत केले आहे. विलास भुतेकर, जळगाव सोमनाथ.
त्यांनी त्यांच्याकडून नजर चुकीने हा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला गेलेला होता. त्यांनी सुरुवातीलाच ज्यावेळेस अप्रुव्हल त्यावेळेसच आम्हाला कळवलं होतं की बाबा माझा असं असं नजर चुकीने हा फॉर्म भरला गेलेला आहे, तर मला ते आलेले पैसे रिटर्न करायचे. ते त्यांना पाच तारखेला पाच डिसेंबरला त्यांना ते पेमेंट त्यांच्या खात्यात जमा झालं आणि त्यांना त्या तुरंत मला कॉल केला आणि मी सदर अ, यंत्रणेशी संपर्क साधून अ, त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की हो, सदर अ, योजनेला आपल्याकडे हेड आलेला आहे, त्या हेडमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे आपल्याला रिटर्न करता येतील. त्या पद्धतीने मी आज अ, तिथून चलनद्वारे पेमेंट जमा केलेले आहे.